सतराशे बत्तीस साली अहमदाबादवर जोरावर खान नावाच्या मुघल सरदाराने हल्ला केला. त्याच्या पारिपत्याची जबाबदारी श्रीमंत उमाबाई साहेब दाभाडे यांच्यावर देण्यात आली. सरसेनापती उमाबाई या आपल्यावर चालून आलेल्या पाहून जोरावर खानने त्यांना एक पत्र लिहिले. तू एक विधवा आहेस, तुला लहान मुले आहेत. आम्ही तुला हरवले तर तुझ्या मुलांचा सांभाळ कोण करणार? आमच्या वाटेला येऊ नकोस. ज्या रस्त्याने आले आहेस त्याच रस्त्याने परत जा. परंतु हे पत्र वाचून उमाबाई जास्त चिडल्या. त्यांनी काही झाले तरी जोरावर खानला उत्तर द्यायचे, तेही किल्ल्याबाहेरच, असे ठरवले. तेव्हा किल्ल्याबाहेरच युद्ध सुरू झाले. जोरावर खानच्या सैन्याचा प्रचंड धुवा उडवला. उमाबाईंच्या मराठा सैन्याचा आवेश पाहून जोरावर खान किल्ल्याचे दरवाजे आतून बंद करून लपून बसला. तेव्हा आत किल्ल्यात कसे शिरायचे असा प्रश्न उमाबाईंना पडला. तेव्हा शत्रूच्या सैन्यातील मृतदेहांचे ढीग दरवाजाला लावून ते एकावर एक रचून पेटून दिले गेले. तेव्हा जोरावर खान पकडला गेला. त्याला जेरबंद करून साताऱ्यात आणले गेले. स्वराज्याच्या पहिल्या आणि एकमेव महिला सरसेनापती म्हणून इतिहासात उमाबाई दाभाडे यांची ओळख आहे.